नमस्कार. जिल्हा परिषद नांदेडने जे कर्मचारी जी पी एफ धारक आहेत त्या कर्मचाऱ्यांसाठी आपल्या वार्षिक जी पी एफचे स्टेटमेंट म्हणजे G P F slip online देण्याचा खूप स्तुत्य उपक्रम आणि खूप चांगला उपक्रम राबवला आहे. त्यामुळे जिल्हा परिषद नांदेड अंतर्गत जे काही कर्मचारी जी पी एफ धारक आहेत त्यांना आता आपले G P F shade G P F slip जी आहे ती आता ऑनलाईन मिळणार आहे. तर ही G P F slip download करण्यासाठी काय प्रोसेस आहे ही आपणास आम्ही व्हिडिओमार्फत देणार आहे. तर ह्या जी पी एफ स्लिपची website, G P F slip download करण्यासाठी वेबसाईट जी आहे ती Z P N G P F dot in अशी आहे. ही सर्च बारमध्ये गुगल क्रोममध्ये टाकल्यानंतर अशी नंतर येते. त्या अगोदर आपण ही इतकी टाकण्यापेक्षा शॉर्टमध्ये गुगल क्रोममध्ये जायचं आहे. आपल्या मो प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये गुगल क्रोम आहे. ही जी पी एफ स्लिप मोबाईलवर डाउनलोड करता येते आणि आपल्याला आपल्या कॉम्प्युटर पी सीवर लॅपटॉपसुद्धा डाउनलोड करता येते. सोपं आहे. आपल्या मोबाईलचं गुगल क्रोम ओपन करायचं ब्राउझर, त्याच्यामध्ये W W dot Z P N G P F dot in he website टाकायची आहे आणि त्याला सर्च करायचं आहे आपल्याला. मी व्हिडिओ तुम्हाला समोर देणारच आहे, परंतु अगोदर थोडीशी प्रोसेस सांगत आहे आपल्याला. हे W W dot Z P N G P F dot in he G website आहे ती टाकून आपल्याला सर्च करायचं आहे. त्याच्यानंतर वेबसाईट ओपन झाल्यानंतर तिथं category, G P F number आणि ओ टी पी हे तीन आपणाला ऑप्शन दिसतील. त्याच्यामध्ये सुरुवातीला कॅटेगरीमध्ये शिक्षकांनी टी आर एस टाकायचं, टीचर्सचं टी आर एस टाकायचं कॅटेगरीमध्ये आणि एम्प्लॉयनं अदर नॉन टीचिंग म्हणजे इ इतर एम्प्लॉई जे काही कर्मचारी असतील बाकीचे, आरोग्य विभागाचे असतील, ग्रामसेवक असतील, ग्रामपंचायतचे असतील, म्हणजे आपले जे जे काही वे वेगवेगळे विभाग आहेत, वित्त विभाग असेल, कृषी विभाग असेल, हे जे आपले पूर्ण जिल्हा परिषद अंतर्गत येणारे सर्व जे डिपार्टमेंट आहेत त्यांनी बाकीच्या कर्मचाऱ्यांनी ई एम पी टाकायचे, एम्प्लॉईचं ई एम पी आणि टीचरनी टी आर एस टाकायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या खाली आपला जी पी एफ नंबर टाकायचा आहे. अगोदर टी आर एस किंवा एम ई एम पी आणि त्याच्या खाली जी पी एफ नंबर टाकायचा आपला. त्याच्यानंतर गेट ओ टी पीला टच करायचं आहे. कॅटेगरी त्याच्याखाली जी पी एफ नंबर, त्याच्याखाली ओ टी पी येईल. Get O T P, get O T पीला टच केल्यानंतर आपल्या आधार लिंक मोबाईल नंबरवर एक ओ टी पी येईल. हा नंबर आपला आज असेल नसेल, ज्यांचे मोबाईल नंबर वित्त विभागाने सत्तावीस मे दोन हजार पंचवीस रोजी एक पत्र निर्गमित केलं होतं आणि त्याच्यामध्ये जेवढे काही जी पी एफ धारक कर्मचारी होते त्या कर्मचाऱ्यांचे मोबाईल नंबर जिल्हा परिषदला तालुकामार्फत तालुका स्तरावरून जिल्हा परिषदला आणून देण्याचे आवाहन केले होते आणि तसे पत्र निर्गमित केले होते. त्या पत्राच्या आधारे ज्या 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 डिपार्टमेंटने हे जे मोबाईल नंबर कर्मचाऱ्याचे उपलब्ध करून दिले वित्त विभागाला, त्या वित्त विभागाने केल्यानंतर आपल्या जी पी एफला ते आपले मोबाईल नंबर हे लिंक केलेले आहेत. आज ज्या शिक ज्या कर्मचाऱ्याचे शिक्षक असो की इतर कर्मचारी असो, ज्यांचे मोबाईल नंबर लिंक्ड झालेले आहेत जी पी एफ नंबरसोबत, त्या कर्मचाऱ्यांना ही जी पी एफ सध्या दिसत आहे. तर हा गेट ओ टी पी म्हण ला टच केल्यानंतर ओ टी पी आपल्या मोबाईल मोबाईलवर येईल. आलेला ओ टी पी टाकावा आणि व्हेरीफाय ओ टी पीला टच करावे. त्याच्यानंतर आपली G P F slip open होईल. ओ टी पी आल्यानंतर ओ टी पी टाकायचा आणि व्हेरीफाय ओ टी पी म्हणल्यानंतर आपला जी पी एफ नंबर दिसेल तिथं. जी पी एफ स्लिप ही प्रिंट काढू शकता किंवा सेव्ह करू शकता मोबाईलमध्ये, अशी आपल्याला ही सुविधा दिलेली आहे. त्याच्यानंतर आता व्हिडिओ याच्यासमोर आपला व्हिडिओ येणार आहे की कशी प्रोसेस करायची ते. अगोदर धन्यवाद झडपीचे मानत आहे, कारण अनेक कर्मचाऱ्यांना ही प्रोसेस अवघड होती. जी पी एफ स्लिप मिळायला खूप वेळ जायचा आणि अनेक शिक्षक आणि कर्मचाऱ्यांचे तगादा असायचा की जी पी एफ स्लिप मिळाली नाही, जी पी एफ स्लिप मिळाली नाही. तर हे ही असा इंटरफेस आहे जी पी एफ स्लिप दिस दिसण्याचा असा हा आहे. या हा जो स्तुती उपक्रम ज्यांचं मार्गदर्शन लाभलं आहे जिल्हा परिषद नांदेडच्या मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मेघना कावले मॅडम, आपल्या वित्त विभागाचे मुख्य लेखा वित्त अधिकारी ओमप्रकाश चन्ना साहेब, उपमुख्य लेखा वित्त अधिकारी विशाल हिवरे साहेब, त्याच्यानंतर अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी माळोदे साहेब, डेप्टी सी ओ उपमुख्य कार्यकारी अधिकारी मुकावार साहेब आणि सर्व एच ओ डी, त्यांच्यासोबत शिक्षणाधिकारी प्राथमिक वंदना फोटेने मॅडम, शिक्षणाधिकारी योजना बनसोडे साहेब, आपल्या जिल्हा परिषद नांदेडचे उपशिक्षणाधिकारी गंजीवार साहेब, पुन्हा राघवेंद्र मधुकर साहेब सहाय्यक प्रशासन अधिकारी, अशी जी पूर्ण एच ओ डी आणि पुन्हा आदरणीय Kapse madam deputy C O, हे सर्व म्हणजे डी एच ओ वगैरे म्हणजे सर्व डिपार्टमेंटचे एच ओ डी सर्व होते. त्यांच्यासमोर माननीय हिवरे साहेबांनी याचं प्रेझेंटेशन दिलेलं आहे. ज्या सॉफ्टवेअर कंपनीला काम दिलं त्यांच्या त्यांनी पण प्रेझेंटेशन दिलं आहे. परंतु हा जो जिल्हा परिषद नांदेडचा जो उपक्रम आहे ना, अतिशय स्तुत्य आणि घरी बसून आपणाला प्रिंट मिळणार आहे जी पी एफ स्लिपची. त्यामुळं हे काम अत्यंत सोपं आणि फार जिल्हा परिषद नांदेडचं कौतुकास्पद आहे काम झालेलं आहे. हे हा प्रसंग आहे, इव्हेंट आहे. माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांना हिवरे साहेब आणि चन्ना साहेब या उपक्रमाविषयी, या कामाविषयी सांगत आहेत आणि याचे महत्त्व पण पटवून देत आहेत. त्यावेळेस माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम यांनी स्वतः सर्वांना सर्वांचं कौतुक केलेलं आहे की खूप चांगलं प्रत्येक कर्मचाऱ्याला वेळेवर जी पी एफ स्लिप मिळाव्यात हा उपक्रम इतर जिल्हा परिषदेने घेण्यासारखा आहे, म्हणून सर्व मुख्य लेखा वित्त अधिकारी आणि वित्त विभागाचे धन्य कौतुक केलेले आहे. तर हा प्रसंग आहे, हा आपला इथं वित्त विभागामार्फत प्रेझेंटेशन दिलेला आणि इनॉग्रेशनचा. तर हा इंटरफेस आहे आणि इंटरफेस आल्यानंतर आता जी पी एफ स्लिप कशी डाउनलोड करायची या याविषयीचा आपण व्हिडिओ पाहणार आहोत. नमस्कार. जिल्हा परिषद नांदेडने शिक्षक कर्मचारी व इतर कर्मचारी जी पी एफ धारक कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी जी पी एफ स्लिप आता ऑनलाईन केलेले आहेत. या G P F slip online download करून घेण्यासाठी आपणाला एक वेबसाईट दिलेली आहे. ते वेबसाईट आहे Z P N G P F dot in. आपण गुगल क्रोम ओपन करायचं आहे, त्याच्यामध्ये Z P N G P F dot in इतकं जरी टाकलं तरी बी सर्च होते. त्याच्यानंतर हा इंटरफेस असा खुला होतो, ओपन होतो. या इंटरफेसमध्ये जिल्हा परिषद नांदेड फायनान्स डिपार्टमेंटचं आपल्याला इथं इंटरफेस दिसतो आणि याच्यामध्ये आपल्याला कॅटेगरी जी आहे ती कॅटेगरी आपली टीचर्स असल्यामुळे टी आर एस करायचं आहे. इथं टी आर एस केल्यानंतर आपला इथं जी पी एफ नंबर टाकायचा आहे. जी पी एफ नंबर टाकल्यानंतर इथं आपल्याला गेट ओ टी पी म्हणायचं आहे. हा गेट ओ टी पी आहे. गेट ओ टी पी केल्यानंतर आपल्या आधार लिंक्ड मोबाईलला आपला ओ टी पी येतो. इथं O T P has been send to your mobile असं इथं दाखवतं आणि शेवटचे दोन अंक आपल्याला दाखवतं. इथं ओ टी पी इथं टाकायचं आहे. इथं O T P O T P केल्यानंतर इथं व्हेरीफाय ओ टी पी करायचं आहे. व्हेरीफाय ओ टी पी केल्यानंतर आपल्याला आपली जी पी एफ स्लिप ही आपल्याला दिसणार आहे. G P F slip download करू शकता आणि प्रिंट पण करू शकता. त्यामुळे हा अतिशय आपला स्तुत्य उपक्रम जिल्हा परिषद नांदेडने राबवला आहे. त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांची आता G P F download G P F slip download करण्याची केव्हाही आपणास सुविधा प्राप्त करून दिलेली आहे. ही अशी जी पी एफ आपल्यासमोर येणार आहे. याच्यामध्ये आपल्याला प्रिंट काढ प्रिंट काढू शकता आपण येथे आणि सर्व आपण डाउनलोडसुद्धा करू शकता. धन्यवाद.